देहबुद्धीचा निश्चयो ज्या कळेना, तया ज्ञान कल्पांतकाळी कळेना, परब्रह्म ते मीपणे आकळेना, मनी शून्य अज्ञान हे मावळेना. श्रीराम. देहाला, या शरीराला मिळणारे सुखच आपण खरे मानू लागलो आणि तेच आपले लक्ष, टार्गेट ठरवले, हीच आपली मोठी चूक झाली. देहाला, शरीरालाच नको तितके महत्त्व दिले आणि त्यामुळे आपण परब्रह्म ओळखूच शकत नाही, असाच या श्लोकाचा सोपा अर्थ सांगता येईल. देहबुद्धी मानणं म्हणजे मी मी म्हणणंही आलंच. त्यामुळे मागच्या एका गोष्टीत तू ऐकलंस द्रौपदी काय म्हणाली ते, हा देहसुद्धा नामस्मरण करतो असं तिनं मुनींना सांगितलं. म्हणजेच हा वरवर दिसणारा देह म्हणजे मी नाही असंच द्रौपदीला म्हणायचं आहे. आपण या देहालाच महत्त्व देत बसलो, वासनांमध्येच अडकून बसलो तर कितीही वाचन मनन केले असले तरीही त्याचं सत्य जाणून घेण्यासाठी काहीच उपयोग होत नाही. या देहबुद्धीमुळेच अहंकार वाढतो, वासना निर्माण होतात, षड्रिपू सहा शत्रू या शरीरामुळेच तयार होतात आणि वाढतात. सद्गुण संपून दुर्गुण वाढीस लागतात. गीतेतही भगवंत आसुरी लक्षणं आणि दैवी गुणसंपत्तीबद्दल सांगतात ते हेच. तुला आठवतंय का मागे एकदा तुला सांगितलेलं, आसुरी वृत्ती तयारच होऊ नये, ती दूर सरावी यासाठी भगवंत व संत सज्जन आपल्याला सतत समजावून सांगत आहेत. नाहीतर पुन्हा पुन्हा जन्म मरण पुन्हा जन्म हे चक्र कधीच संपणार नाही. असे कितीतरी हजारो जन्म गेल्यानंतरच माणसाचा देह मिळतो. म्हणूनच समर्थांसह सर्वच संत मंडळी या मनुष्य जन्माचे सार्थक करून घे, फायदा करून घे असं आपल्याला सांगतात. पण आपण मनुष्य जन्माचे सार्थक साऱ्या भौतिक सुखसोयी मिळवण्यात करतो, ज्या सुखसोयी कायम टिकणाऱ्या नाहीत आणि त्यांच्यापासून मिळणारा आनंद सुखही कायमस्वरूपी टिकणारे नाही. तरीही अज्ञानातूनच आपण कळत नकळत अहंकारीही होत जातो आणि अनर्थ घडतो. तसं ते एक महाभारतातली गोष्ट सांगते. इंद्रप्रस्थ नगरीत पांडवांचा राजसूय यज्ञ चालू होता. त्या यज्ञाचे यज्ञवेत्ता साक्षात श्रीकृष्ण भगवंत होते. यज्ञवेत्ता म्हणजे यज्ञात पहिली आहुती देणारे. ऋषींनी यज्ञास सुरुवात केली आणि आता समिधा उचलून यज्ञात भगवंत आहुती देणार. इतक्यात युधिष्ठिराकडे रागारागाने पाहत शिशुपाल म्हणाला, युधिष्ठिरा, अरे इथे शेकडो शूर वीर क्षत्रिय राजे महाराज धृतराष्ट्र पितामह उपस्थित असताना या यक्कश्चित गवळ्याला यज्ञाचे यज्ञवेत्तेपण देणे तुझ्यासारख्या धर्म जाणणाऱ्या सज्जनाला शोभतं का? हा वीरश्रेष्ठ कर्णही तुला दिसला नाही का? बराच वेळ असं अविवेकी भाषण करीतच राहिला शिशुपाल.
परंतु शिशुपालाचे शंभर अपराध क्षमा करण्याचं वचन भगवंतानं दिलेलं होतं. त्याप्रमाणे शंभर अपराध पूर्ण होताच इतका वेळ शिशुपालाचं सगळं अविवेकी बोलणं शांतपणे ऐकून घेणारे भगवंत त्याला शिक्षा करायला सज्ज झाले. शिशुपाला, तुझे शंभर अपराध भरले, अति अहंकाराने उन्मत्त झाला होतास ना, भोग आता तुझ्या कर्माची फळं, असं म्हणून श्रीकृष्णांनी आपले सुदर्शन चक्र सोडले. पण मरणाच्या भयाने शिशुपाल वाट मिळेल तिकडे धावत गेला, तरीही सुदर्शन चक्र त्याचा पाठलाग करीतच होते. शेवटी हा इक्षुमती नदीत शिरला आणि तेथेच सुदर्शन चक्राने शिशुपालाचा गळा कापून टाकला. म्हणूनच आपण सर्वांनी सावध राहिले पाहिजे असं समर्थ सांगतात. अनेक विषयांची हाव आपण जितकी कमी करू तितकं अधिक समाधान आपल्याला मिळेल. त्यातूनच अहंकार कमी होईल, मीपणा कमी होईल. नामसाधनेने हे सर्व साधेल. त्यासाठीच सर्व संत आपल्याला नामाचे महत्त्व सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.